Navi Mumbai तील एक हजार दोनशे पंचवीस कोटी रुपयाच्या विविध प्रकल्पाचे भूमिपूजन आणि दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या कामाचे लोकार्पण शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि आमदार गणेश नाईक, ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ऑनलाईन करण्यात आले. या ऑनलाईन कार्यक्रमास Navi Mumbai महापालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर यांच्यासह लोकप्रतिनिधी, मंत्री, आयुक्त आणि वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते. Navi Mumbai तील सीसीटीव्ही यंत्रणेसह कमांड सेंटर, सेक्टर अठरा सीवूड नेरूळ येथील ज्येष्ठ नागरिक काळजी केंद्र इमारत, शाळा, अग्निशामक केंद्र, ग्रंथालय आदीचे लोकार्पण करण्यात आले. घनसोली ऐरोली खाडीपूल अमृत योजनेतील कामांचे, भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्र येथे दीडशे दलाली क्षमतेचे फिल्टर बेड बांधणे या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यांत्रिकी पद्धतीने रस्त्याची साफसफाई करण्याचा कामाचा शुभारंभ झाला. ऐरोलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णकृती पुतळ्याचा शिलान्यास करण्यात आला. या पुतळ्यासाठी आमदार गणेश नाईक यांनी पन्नास लाख रुपयाचा निधी दिला आहे. सेक्टर पंधरा घनसोली येथील शाळा, सेक्टर चौदा कोपरखैरणे येथील नागरी आरोग्य केंद्र, सेक्टर तीन ऐरोली येथील अग्निशामक केंद्र इमारत, विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी येथील ग्रंथालय या वास्तूचे लोकार्पण करण्यात आले. कोपरखैरणे येथील नागरी आरोग्य केंद्रासाठी देखील आमदार गणेश नाईक यांनी आमदार निधी दिलेला आहे. तर सेक्टर बारा तुर्भे येथील नियोजित विभाग कार्यालय इमारत भूमिपूजन आणि Navi Mumbai परिवहन उपक्रम तुर्भे आगार प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण झाले. Awaaz today साठी प्रिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.